25 तसेच 15 अंतर्गत सीसी रोडचे नालीचे काम झाले बोगस. Jintur तालुक्यातील कावी या गावात 25 तसेच 15 अंतर्गत सीसी रोडचे आणि नालीचे बांधकाम इस्टिमेटनुसार झाले नसून बोगस झाले आहे. सदर कामाची चौकशी करून कामाची देयकं तात्काळ थांबवावीत असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. रोडचं काम हे निकृष्ट दर्जाचं सिमेंट वापरून केलं आणि जुनी नाली रिपेअर करून सर्व बोगस काम करण्यात आलंय. या कामाची चौकशी करून त्याची देयके देऊ नयेत असा अर्ज गावकऱ्यांनी बांधकाम विभाग यांना दिला आहे. Maharashtra News Jintur, Dilip माघाडेसह मी प्रणिता देशपांडे.
आज आमच्या इथे कावी म्हणजे कावी तालुका जिल्हा परभणी 25/15 अंतर्गत सीसी रोडचं जे बांधकाम चालू आहे, नाली रोडचं बांधकाम इतके बोगस केलेलं आहे की एकदम निकृष्ट दर्जाचं. आणि त्यांना आम्ही काल त्याचा तक्रार बी दिली कुठं तर आपल्या जिंतूरला बांधकाम विभागाला आणि पंचायत समिती BDO साहेबाला सांगितले. खतर मतर त्याला कुठंतरी मलम लावायचं काम केलं आणि त्या मलम लावून त्या नाल्या जुन्या नाल्या केल्या आणि तिथे आम्ही व्हिडिओ टाकले तुम्हाला आणि एवढं करून आम्ही व्हिडिओ.
बाबाराव अर्जुन प्रधान, कावी येथील रहिवासी असून तालुका Jintur, जिल्हा परभणी. 25/15 जे काही काम जे केलेले आहे सीसी रोडचे, ते इंजिनियरला तात्काळ आम्ही सांगून तरी इंजिनियरने लक्ष दिलं नाही आणि गावकऱ्या.